आज इथं खटाव तालुक्यातील माझ्यावर प्रेम करणारे सामान्य घरातले कार्यकर्ते ह्या व्यासपीठावर आमच्याकडे एकही नेता नाही, आमच्या एकाही कार्यकर्त्याला बोलता येत नाही, पण हे सगळे कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणारे आहेत. शेखर गोरे म्हणून तुम्ही लोक आला. मगाशी वकील साहेब तुम्ही म्हणला की भाऊ तुम्ही 5 वर्ष आला नाही. परवाची जी घटना होती, आंबोड्याला मी गेलो होतो. आंबोड्याची यात्रा होती, आंबोड्याला मी गेलो होतो. मलाच लाज वाटत तिथं जायचं कसं, कारण खरंच बरीच लोक म्हणले की भाऊ तुमचा संपर्क नाही, पण मी स्वतः सांगतो की मी त्या गावात, आंबोडे गावात 5 वर्ष गेलो नाही आणि त्या गावात मला विधानसभेला 913 मतदान आहे. 913 मतदान आहे, राष्ट्रवादीला 823 मतदान आहे आणि जयकुमार गोरेला 323 मतदान आहे. तर मला लाज वाटत होती, सगळ्याच पक्षातले लोक तिथं थांबली होती, भाजपची होती, राष्ट्रवादीची होती आणि आपल्या शिवसेनेची पण होती. खरंच माझं नशीब आहे, खटाव तालुका प्रत्येक इलेक्शनला, विधानसभेत आता सांगितलं तुम्हाला, लोकसभेला आपण रणजित निंबाळकरांना पाठिंबा दिला होता, त्यावेळेस पण आपल्या इथं 1112 मतदान आपण आंबोडीच्या गावातून दिलं. खटाव तालुका 2014ला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यातून झालं. 2019ला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यातून झालं. खटाव तालुक्यातले 3 गट, एक नगरपंचायत. जर खडेदादा मी मानमध्ये जेवढं काम करतो का नाही त्यातलं अर्ध जरी काम केलं खटाव तालुक्यात तर मला 40,000 मतदान इथं खटाव तालुक्यातून मिळेल.
मी राजूला 10 वेळा फोन करत होतो, माझ्या कार्यकर्त्याला फोन करत होतो. मी म्हणायचं, किती माणसं आलेत, माणसं येतील का? मी 5 वर्षात फिरकलोच नाही. सगळेच नेते म्हणतात मी फिरकलोय, मी इकडे गेलो, तिकडे गेलो, माहिताला गेलो, पण मी स्वतःहून सांगतोय. म्हणून मी कार्यकर्त्याला कमीत कमी 1 तास झाला मी फोन करत होतो. मी म्हणलं, कार्यकर्त्यांची गर्दी होती का? आता किती आहेत? बाहेर किती उभे राहिलेत? टू व्हीलरवरनं रॅली मायणीमधनं कुणी काढली, त्यांची किती आहेत? मी बेरीज करत होतो, मी बेरीज करत होतो. पण ज्यावेळेस मी गाडीतनं उतरलो, मी लोकांची गर्दी बघितली, त्यावेळेस खरंच मनापासून सांगतो की खटाव तालुक्यातले लोक मनापासून माझ्या प्रेम करतात. आमचे बंधूंना आमच्या आंबोड्यात मिटिंग घेतली. मीटिंगमध्ये लोकांनी सांगितलं, आमदार साहेब, आम्हाला शेतीला पाणी नाही, पाणी सोडा. तर तो बहादर काय म्हणला माहितीये का? ज्या नेत्याला तुम्ही 917 मतदान दिले, 913 मतदान दिले, तो तुमचा नेता कुठं आहे? कारण तिथं त्याला 323 मतदान मिळालं होतं, म्हणून त्या बहादराने सांगितलं की तुम्हाला पाणी सोडणार नाही. पाणी काय कुणाच्या बापाचं आहे का? पाणी काय स्वतःच्या पैशाने यांनी धरण बांधलं आणि पाणी खाली सोडतोय का? आणि पाणी सोडतोय मग काय उपकार करतो? तुला 15 वर्ष लोकांनी आमदार केलं ना, आणि म्हणतो मी पाणी आणलं, पाणी आणलं, पाणी आणलं. अरे, माणमध्ये 105 गावापैकी 64 गावात आज पण टँकर चालू आहे. तू प्रत्येक गावात पाणी दिले का नाही? तर वैभव महाराज असतील, बाकीचे माझे कार्यकर्ते असतील, बरीच लोक म्हणले की याला जलनायक कसं म्हणायचं, जलनायक कसं म्हणायचं? तू आमदारकीच्या अगोदर 2024च्या आमदारकीच्या अगोदर तू माझ्या 179 गावात पाणी आणून दाखव, शेखर गोरे माघार घ्यायला तयार आहे. मी येऊन बोर्ड लावतो, जयकुमार गोरे तुम्ही जलनायक आहात. पण पाणी जर देता नाही आलं 179 गावात तर तुला उभं राहायचा अधिकार नाही.
लोकसभेला प्रत्येक प्रत्येक लोकसभेला 2014ला पण तुमच्या तुमच्या सहकार्यानं ज्या ज्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण उभं राहिलो, 2014ला विजयसिंह मोहिते पाटलाच्या पाठीमागे आपण सहकार्य केलं, त्या लोकांना सहकार्य केलं, ती पण सीट निवडून आली. 2019ला रणजित निंबाळकरांना आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, ती पण सीट निवडून आली. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, 2024ला तुमच्या सहकार्यानं ज्याला कुणाला आपण पाठिंबा देईल ती सीट होणार असेल, हे प्रामुख्याने सांगतो. माझ्या एकट्याची ताकद नाही. तुम्ही लोक म्हणला की शेखर गोरे, शेखर गोरे, शेखर गोरे, शेखर गोरे फक्त तुम्ही समोर बसलेल्या माणसांच्या मुळे. मला भीती वाटत येताना लोक इथं बोलताना काय म्हणतील, भाऊ तुम्ही इथं आला नाही, कारण मी बघितलं खासदार फिरत होते, खासदार ज्या ज्या गावात गेले ना तिथं गाजरं मारली, काय काय केलं, दगडं मारली, गाडी थांबवली, गाडी आड.